ह्या सापावर आहे ना मांजरानं हल्ला केला. हे बघा आता, याला आहे ना मांजर मारत होतं. असा लंबासा आहे आणि तो आहे ना भरपूरशी जाड पण आहे. बघा आता याचं आहे ना शेपटी जवळपास 3 फुटापर्यंत आहे. म्हणजे याला आहे ना मांजराने घेरलं होतं. ते कसं बसं मांजर हाणून दिलं आणि हा साप त्याच्यातून तो आता वाचतो का ना वाचतो आता तो गॅरंटी नाही. लंबा भरपूर आहे. कोणती जाती काही कल्पना नाही आहे. तुम्हाला जर या जातीविषयी माहीत असेल ना तर कमेंट करून सांगा. कारण त्याला मांजराने मारलेलं आहे. तो आता बरेचसे घायाळ झालेला आहे, म्हणजे त्याच्या अंगावर जखम पण झाली आणि तोंडाला पण त्यांनी फंजे मारलेले. हे बघा तिथे आहे ना हे दिसते बघा तोंडाला, आता तोंडाला पण त्यांनी फंजे मारलेले मांजरांनी. मोठं मांजर होतं आणि जवळपास तो 3 फुटापर्यंत साप आहे. हे बघा आता तो तोंड वासायला लागला. म्हणजे अजून जिवंत आहे तो, पण त्यात आपण काही करू शकणार नाही त्याला. हा कोण्या जातीचा असला तर मला कमेंट करून सांगा, होता येईल आपण वाचवण्याचे प्रयत्न करू. ठीक आहे, धन्यवाद.